ई ग वैशू काय करती
काय करते म्हणजे शेण काढते आता घरचं काम नाही करायचं मग कुठाला करायचं
अरे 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 काय नाही भाऊ काढ काढ चालू दे हा हा ना त्यासाठीच अशी साडी वरती केली काय तुझा अवतार आहे हा चांगली शेण काढी ती
काय झालं पाय भरतीन तुझे कशाला आली तू हा ना काय अवतार आहे दा मग आता माझा नवरा शेतकरी म्हटल्यावर मला शेण काढावंच लागेल ना तुझ्यासारखं थोडी ना
लयच वास येतोय का इथं हा
वास येतोय मग आता काय करायचंय
अगं पण काय तू कॉलेजमध्ये राहत होती आणि काय तुझा अवतार झालाय बापरे
कॉलेजचे दिवस वेगळे असतात लग्न झाल्यावर वेगळं असतं
अगं पण तू किती एक नंबर यायचा तुझा किती मोठ्या मोठ्या गप्पा करायची आणि आज हे अगं सगळ्याच गप्पा मोठ्या मोठ्या मारायची तू माझं असं माझं तसं मी एवढी हायफाय आहे आणि काय झालं हे
काय गप्पा करायचे अगं हे बघ कसं असतं माहिती का घरच्यांनी ना जिथं लग्न करून दिलं ना तिथं पार पाडावं लागतं
आणि तू कधी एवढी शानी झाली हा नाही बोल
शाने झाले म्हणजे तुमच्यापेक्षा मी कॉलेजमध्ये पण शाने होते आणि आता पण शाने आहे.
नको सांगू त्यावेळेस कशी बोलत होती किती तोरा होता तुझा आणि आता काय हा
दम माझी बादली भरून चालली थांब
ए बाई काय बाई अवघड आहे.
मला मशीनला पाणी पाजायचंय पाज लागते का मला
ए बाई ते तुझं काम कर तू
काम कर म्हणजे अगं मैत्रीण आहे तू माझी
मग मैत्रिणी म्हणजे काही मी काय पाणी पाजायला आले काय तुझ्या घरचं काम?
मग माझ्या माग फिर
ए बाई मी ती तिकडे नाही येणार मी इथं थांबते मी
अगं तुझे पाय भरतीन मग घरी जा जर बाई पी बोल आता पटकन
काय नाही बाई तुझं ना लयच अवघड झालंय ग मग काय हे असलं शेण काढायचं आणि ते ना अगं ती बघ मारीन ती
काय अवघड झालं माझं
अरे ते म- म्हैस बादली सांडून टाकीन
मारीत नाही हे आव तुम्ही काय आले तिकून मग शिकून
आपण मी म्हणलं इथं कोण पाहुणे बिवणे आलेत घरी तेव्हा म्हणलं यावं चक्कर मारून काय काय भानगड काय कोण पाहुणे कॉलेजची होय म्हणलं भारी लोक
ती मैत्रीण आली माझी. मैत्रीण आहे कॉलेजची हा
हा तुझा नवरा आहे काय लयच गोरा दिसतोय ग
हा म्हणजे
कृष्णाचा अवतार आहे तो.
कृष्णाचा अवतार आहे
हा आणि अं, ते तो लय लांब आलता तुम्ही.
आली तर आली माझ्या घरी आली तर आली वरतून नाव ठेवू राहिली माय.
हो
नाही. काय झालं असं झालं का ती म्हैस बुजते आमची अशी नवीन माणसं आले ना मशीन नाही खपत ती नाही नाही
लांब सारखं ना थोडं खपत नाही खपत नाही काय तुमच्या घरी माणसं
नाही नाही तसं नाही होत या जरा बा बा बसायचं बिसायचं काय उभं उभं राहूनच बोला कॉलेजची मैत्रीण आहे म्हणली ना तू असं असं.
काय हो? हा
नाही असं ना काय याय ना का आली तर काय नाही तसं तिला चहा बी काय केलं का नाही
चल चहा ठेवते तुला. नाही ती गोठ्यात आली होती म्हणलं शियान काढावा.
आता कसं होतंय बरं का तुला एक सांगू का आता आपण आहेत शेतकरी आता ही मोठी नोकर वर्ग आला यांच्या काय नाही लागत काय यांचं म्हणावं किती एवढं
हम्म. हम्म. मी कुठं म्हणावं घेत
हो असं काय म्हणता तुम्ही दाजी?
अं, नाही नाही काय होतं आता तुम्ही कसं तुमचा मालक नोकरीला
मी कुठं म्हणावं घेतलं?
हा.
आता हे आम्ही शेतकरीच आहेत ना
हा.
हा.
आता तुम्हाला जरा जरा थोडा मोठ्यापणा जास्त असतो अं, कसं आता नोकरीवाल्याला गर्व थोडा असतो पण त्याला एक माहित नसतं की हे शेतकरी काम करतात त्याच्या जीवावर आम्ही जगत होतो एवढं त्याच्या डोक्यात नसतं
नाही तसं काय नाही आम्ही कष्ट करतो.
नाही ऐकले ना दोन चार शब्द मी तुमचे
काय?
ड्युटीला आहे ना मी.
हा मग तीच ना.
सरकारी नोकरीला आहे ना.
अहो तुम्हाला दुटीच कळती तुम्हाला शेतीत काय चाललंय हे कळणारच नाही ना बघा बरं हे श- म- मशीनला खायला टाकता येते का तुम्हाला किंवा चार चार मोड कापून आणता येते?
कडे.
हो तुम्ही टाकू काय?
हा मग मी टाकू का मग ती शेतकरी धर्म आहे ना तिचा नाही तुम्ही म्हणले आता मी ऐकले ना जरा तुमचे एक दोन शब्द ऐकले तू हे लय वाटोळ झालं असं झालं तसं झालं तुम्हाला म्हशीचं दूध एकातच खावं लागत असेल ना
माझे हात खराब होते ना बाई. काय ऐकलं? अहो, वाटोळं नाही म्हणलं मी. नाही आम्ही पिशवी आणतो ती एक हा.
पिशवी आणता ना मग ही जर आता म्हशी खाली बसली ना ताजं दूध दूध काढून ल- लगेच जे- जेवायचं म्हणलं तरी चालतंय तसं तुम्हाला आहे ना दुकान घेतल्याशिवाय पर्याय नाही याला म्हणतात शेतकरी आणि लय श- याचा नोकरीचा गर्व बी नसू नये
तीच माहीत तीच माहीत झाली आता. हा. अहो पैसा नसतं माहिती का?
हा, बरोबर आहे तुम्हाला आहे ना आणि ती बी एक सांगू का तुम्हाला तुम्हाला महिन्या महिना भरल्याशिवाय पैसे देतात का नाही ना मग आता जर आमचं दूध गेलं ना डिरील जर घातलं ना आणि आम्ही जर सांगितलं ना आम्हाला उद्या पाच हजार रुपये लागतील महिना भरायच्या आधी लगेच देणार तसं तुम्ही बघा बरं विचारून म्हणा मला उचल देता का
नाही. नाही. देते अस. नाही तसं नाही देत आम्हाला.
नाही ना देत मग शेतकऱ्याचा नोकरीवाल्याचा एवढाच फरक आहे त्याच्यामुळे लय आटोटीपणा काही कामाचा नसतोय आपण ज्याच्या घरी आलो ना त्याला कधी बी मोठेपणा द्यायला शिका तशी माई बायको आहे ना समजदारी तुमच्या म्हणण्याने वागणं असं काय समजायचं नाही आणि आजचा उद्या पलटी होती माणसाची जाग्या बसून नाही राहत ती.
नाही महिन्याचा पगार असतो. बर. वैशू
हम्म.
आणि माझं बी शिक्षण काही कमी नाही
लय बोलला बाई तुझा नवरा.
अगं बोलायचा विषय नाहीये. तू मला तेवढं खाली दाखवत होती.
अगं पण
हा ठीक आहे राहिला शिक्षणाचा विषय कॉलेजचा विषय. कॉलेजचे दिवस वेगळे असतात. आणि घरच्यांनी लग्न करून दिलं ना ते दिवस वेगळे असतात. आणि हे बघ कोणताही नवरा असू दे त्याच्यापाशी व्यवस्थितच नांदावं लागतं. तो शेतकरी असू नाही तर सर्व्हिसाला असू.
आणि शेतकऱ्याच्या एवढं बी जरी डोक्यात आलं ना तुमच्या इतकंच हिचं शिक्षण झालेलं आहे ना उद्या माझ्या जरी डोक्यात आलं नाही नोकरी लावायचं तर लावू शकतो हा?
हा.
माझ्या इतकं नाही झालं तिचं शिक्षण.
कमी आहे ना
माझ्यापेक्षा कमी आहे तिचं शिक्षण.
मग त्याच्यामुळे
आणि तिला काही येत पण नव्हतं पहिली गोष्ट शाळेत. कॉलेजमध्ये पण नव्हतं येत आणि शाळेत पण नव्हतं येत.
हे येत होत मला.
जेवढं मला येत होतं ना तेवढं तिला काहीच येत नव्हतं.
म्हणून तू शेण काढते.
तुम्हाला किती पगार आहे आता
मला आहे पन्नास हजार.
पन्नास हजार ना मग माझ्या म्हशीचं आणि गायांचं दूध आहे ना दीड लाखाचं जात महिन्याला हा आणि मशीन नाही ना खुराक किती रुपयाचा लागतो साठ हजाराचा खुराक लागतो तुमचा पगार आहे ना पन्नास असेल ना तुम्हाला त्याच्यातून खोली भाडं असेल खर्च असेल मग तेवढ्या म्हशी खात्यात माया नुसते गायांचं वेगळे त्याच्यामुळे असं काय कोणाला क- कमी नाही समजायचं कवा नाही नाही चांगलं समजत होते ना आहे का नाही बरोबर.
एवढं? महिन्याला? किती? हा. हा. नाही कमी कुठे समजले? हा. चांगलंच बोलले मी तिला.
हम्म तो वाटोळ झालं तो काय चाललंय शेण वडी ती दुनिया करती पण त्या शेणात काय किंमत आहे ना ती ती आम्हालाच माहिती असते तुमच्यासारख्याला काय करणार आहे त्याचं? आणि जर उखंडाही काय काढला ना लाख दीड लाखाला उखंडा जातो.
हो जाऊ द्या लय बोलले तुम्ही बी.
बरं
यांना सांगून काय उपयोग आहे त्याचा
जाऊ द्या. ए चल चहा ठेवते तुला.
चल
हा कर आणि ती कर म्हशीच्या दुधाचंच कर गायचं नको होतं त्यांना त्यांना कळण जरा.
हा हा. चल चला तुम्ही पण.
चल
काय करते रे?
काय नाही बसले होते काम आवरलेत आता म्हणून थांबले होते उभा.
कुठं जा गेलती ना बाहेर जायचं होतं कुठं?
जायचं होतं पण अजून नाही गेले म्हणजे तुमचीच वाट बघत होते.
असं होय.
हा.
लय अवघड झालं आता.
बरं ऐका ना ते हप्ता भरला का?
हम्म. कशाचा?
ते गाडीचा.
गाडी नाही ना.
का?
पैसे नाहीत भरायला.
पैसे नाही म्हणजे?
एक तर कंपनी झाली अं, बंद नोकरी गेली नाही कालच्यापासून. आता दुसरी नोकरी भेटूस तोवर नाही करूस तोवर पैसेच नाहीत आणि त्यातून आपण शेअर्स मार्केटला ते पैसे गुंतवले होते का सिस्पी मध्ये.
म्हणजे तुम्ही गुंतवले होते?
हो सहा लाख रुपये दिले लॉस म्हणजे बुडाले.
बापरे आणि तुम्ही मला का सांगितलं नाही?
तर मी तर पगार शिल्लक जसे उरतील तसे टाकत होते त्याच्यात. येत होते जास्त वाढीव
अहो पण मला सांगायचं ना शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवले तुम्ही आणि तुम्ही नोकरीला पण नाही काहीच नाही.
आता कंपनी बंद झाल्यानंतर मी तरी काय करणार?
अवघड आहे भाऊ.
एवढंच नाही लोकांकडून घेऊन पैसे भरलेत मी
ए यार भाऊ ते पैसेच काय केलं?
तोच विषय चालला होता ना ना
पैसे दे बाबा मला पैसे लागते अर्जंट काय आलं म्हणजे पैसे नाही दिले, माहीत का वाईट नाही तुला सांगतो. मी संध्याकाळची परत मी गाडी
करतो एवढं चार आठ दिवसात काहीतरी
अय दादा तू फोन का नाही उचलीत माझा?
घेऊन जातो तू तू काय दिले ते
अ, माग काय म्हणला काय गाडी घ्यायची?
माझ्याकडून आठ लाख रुपये नेले त्यांनी.
अय्यो.
तुझ्याकडून किती नेले?
माझ्याकडून चार लाख रुपये आणलेत त्यांनी.
आणि त्या रम्याचे चार लाख रुपये आहेत.
अ, तो माझा दुसरा जोडीदार नाही होय पुण्याला.
तुझा नवरा आहे ना बाई ह्यो कम्प्लीट जुगार खेळला आहे मग त्यांनी सगळे त्या शेअर मार्केट का काय त्याचं वाटोळं केलं तिकडे लोकांचं
सिस्पे मध्ये सिस्पे मध्ये पैसे गुंतवले होते
अहो तुम्ही काय केलं हे?
काय लागा
आणि एवढंच नाही केलं गावातल्या कैक लोकांना ते दिलंय तिथून ते लोक सगळे घरी येणार आहेत.
आणि किती दिवस झालं तुम्ही खेळू राहिले ते?
हो, सात महिने झाले आठ महिने झाले
सात आठ महिने झाले ते गुंतवत
आणि
बरं आमचे बी पैसे यायचं नाही म्हणजे आठ लाख रुपये दिले म्हणजे
होतो पैसे
अहो माझ बाबा बारा महिने होऊन गेलं एक वर्ष झालं कंप्लीट.
मला तीन लाख रुपये व्याज झाले.
एवढे पैसे घेतले होते?
आता तीन मी काय झालं पैसे डबल भेटायचे त्यात मग मी गुंतीत राहिलो पुढे जसे ते तसे ते परत त्यात रिफंड करीत राहिलो त्याच्यामुळे मग अडचणीत आलो ना.
पैसे द्यावा लागते
काय माणूस आहे?
काय शेठ ते आपले दारूचे पन्नास हजार कधी जमा करणार आहे?
दारूचे?
दारूच्या उधार आहेत
अरे रोज डाबे आहे माझे येऊ.
रोज दररोज लोकांना दारू पाहिजे आम्ही रोज बघतो कवर घरी यावंच नाही आज आलो का म्हणतो थांबा उद्या आला का नका येऊ घरी बरं तू आला तुला पगार आहे धड तुझ्या पगार तू याचे बी द्याय ना तू काही ते.
आणि हे हे तर नोकरीला जाते तर नाही तुमच्याकडे पैसे होते ना तुम
नोकरीला
आणि तो पगार बी त्याच्या नावा जमा होतोय ना
हा
नोकरी काय याची?
दिवसभर डाब्या पडून आहे माझ्या हॉटेलवर आहे हो माणूस.
महाराज मी ना मी भाऊ एक काम कर मी गाडी घेऊन जातो.
पैसे कुठे आहेत? माझा पगार पण तुमच्याच अकाउंटला जमा होतोय.
तुम्ही गाडी घेऊन
अहो तसं नका करू
गाडी नका
जा
काय
घेऊ पाहुण्या
थांबा थांबा थांबा
करणार मग आमच्या पुढे पर्याय काय?
रावळ्यांकडून नाही पाहुण्या रावळ्यांकडून कोणाकडून तरी मागून तुमचे पैसे देतो मी.
एवढे पंचवीस लाख रुपये कोण देतो पाहुणा तुला तू लागला मला
अहो
अरे कोण
सांगायला
तुम्हाला कळतं का काय अक्कल आहे का नाही तुम्हाला?
मी काय झालं आता ही दाब्या बिब्या म्हणतात ना मी मी नाही दारू पेत पण आता काय
मग माझ्या
अय खरं बोल तू दारू पेट नाही म्हणजे का आता त्यांच्या पुढं ना खरोखर दारू पेट नाही
होतं लोकांचे पैसे
लोकांचे पैसे आले दारू नाही पाहिजे का तू?
हा मग पाच तीस पैसे
आता नवरा जर धाब्या बसला त्याचा रुबा बघायला पाहिजे.
इकात घ्यायला निघतो गाव इकात घ्यायला.
अय भाऊ तू माझा पैसे देऊन टाक बाबा तिकडे काही कर
बरं ऐका ना माझे पैसे कुठे आहेत ह्याचे?
कामाचे माझे.
अरे काय नाही राहिलं सगळं गेलंय त्याच्यामुळे तुम्ही आमच्या पैसे सोय करा तसं मी लिखापडी करून घेतली व्हिडिओ काढून घेतलाय मी आता बी केस करायची म्हणलं तरी करू शकतो
अरे त्याच्यातच गुंतवले. काहीच नाही एक रुपया नाही राहिला माझ्याकडे.
बरं तुम्ही एक काम करा ना.
तसं काही करू नका मी काहीतरी करते थांबा.
बघतो मी पाहुणा भेटलं तर कुठं तरी आहे. नाही
कोणता पाहुणा रावळा कोण देणार आहे तुम्हाला?
तर एखादा एकर युक्तो
तुम्ही एक दोघ जण काय काम करा.
कोणचं एक येतो भाऊ ती बी घाण टाकलंय तो
राहिलंय का काय राहिलं का
अयो!
सगळी शेती घाण टाकली शेतीवर सगळं कर्ज काढ ह्यो जवळ पाच पन्नास लाख रुपयाला बुडालेला आहे एका एका रात्रीत अं, श्रीमंत व्हायचं होतं याला
काही काय ठेवलंय
ना ना तुम्ही थांबा.
काय सस्पेन बिस्पेन
आम्हाला करता येत नाही धंदे.
तुम्ही एक काम करा आता. तुमच्या जाणी काय माझे पन्नास हजार भेटणार नाही. तुम्ही दोघं बी माझ्या हॉटेलवर वेटर म्हणून या आता. तुम्ही काय करा भाकरी करा आणि तू
अहो असं काय?
अय तुझ्या का दारूच्या पैशाला आमचा आधी घेऊ दे तुझं कुठे फुकट आली का म्हणजे
तू ती पान घ्यायची दारू काय मग फुकट आली का नाना?
अरे पण आमच्या काय आहे का नाही तू मागून आला आणि तिकड झाला अशी गंमत झाली बा.
तू लय चांगली काम करतोय का तुझं राहू दे.
हो काय काय बोलू राहिले तर?
नाही नाही, प्रत्येकाचा धंदा आहे ना प्रत्येकाचा धंदा आहे.
अरे तो
दादा आहे मग
बरोबर आहे त्यांचं
तरी तो तरी
काय तो लय कष्टाचं आहे का
मी म्हटलं येताना पैसे होईल
नाही नाही
दुसरी गिरायक बघ
कवर याच्यात
अय, संतू, यांनी तरी एक बाटली घेतली असेल आणि दोन बाटल्या लावल्या असेल आमचं तसं नाही ना भाऊ रोख सोख आठ लाख रुपये म्हणजे तोंडात मारायला माणूस नाही आणि मला काय म्हणला माहिती का दहा रुपये टक्क्यांनी पैसे ऐंशी हजार रुपये महिने एका महिन्याचं व्याज दिलं नाही एका महिन्यात दिलं
हा आम कष्टाचं आहे इथं आपलं याला सुस्तेत भेटत होते ना तिकडं.
भेटत होते तेवढे राव पैसे पैसे भेटत होते सरपंच
काय भेटत होते का सुशिक्षित बेकार माणसं
अहो एका महिन्यात मला ऐंशी हजार व्याज दिलंय
भेटत होते पैसे पण
तुम्हाला
दुसऱ्या महिन्यात ऐंशी हजार दिले परत रुपये बी.
तुम्हाला गोड लागलं ना ते ऐंशी हजार.
भेटत होते आणि कुठे गेले मग आतापर्यंत
आता पण माणूस ओके होता ना दोघं नवरा बायको नोकरीला पैसे कुठे जाणार होती खात्री होती ना
मग धंद्यावाल्याचं काय पैसे पाणी का त्यांचं त्यांचं
बरं मी काहीतरी करते जा तुम्ही मी बघते काहीतरी.
करतो आम्ही काहीतरी व्यवस्था
तुमच्या भरोशा
तर
हा हा. मला नाही नाही माझ्या भरोसा ठेवा तुम्ही जा आता.
याच्या भरोसा संपलाय आता
नाही कधी होते ती घ्या नाना बांधून
नाही चला आता
नाही मी
परत परत नको
ते वहिनी म्हणली ना मग बघू बाकी.
मी मी करते काहीतरी.
हा, ते पैसे आम्हाला चार दोन दिवसात
सरपंच देतो तुमचे पैसे मी
कारण की ती काही करीन इज्जतवान माणसं आहेत त्याच्यामुळे.
पैसे पाहिजे बुवा
मी एक रुपया कुणाचा बुडवणार नाही देईन तुमचे पैसे
हा, बुडाव नाही पण येणार का होय याला धरून हाण तू.
तुम्ही नका सांगू शांत बसा तुम्ही. आता
काय बा
त्याशिवाय जागेवर नाही यायचं, चला
तेच करते तुम्ही जा पुढं.
गप्पा राहून आणा तुम्ही काय आगी तेल वाजता
काय बोर ताट कर मग.
आधी त्याला पैसे द्यायचे ना मग लय शहाणा होता तो.
माझ्याकडे बघा. काय केले पैसे तुम्ही?
अरे ते सिस्टीम मध्ये गुंतवले मी
एवढे एवढे लोक माझ्या दारात कधीच आले नाही पहिल्यांदा आले तर हा?
दहा रुपये टक्क्याने घेऊन गुंतवतो वीस रुपये टक्क्याने पैसे भेटत भेटत होते तिथं
अहो पण तुम्ही ते कशाला खेळायचं? येत नाही तर कशाला खेळतात? सारं माझं वाटोळं करून ठेवलं ना.
खेळायचा विषय नव्हता शेअर मार्केटमध्ये ती कंपनीच बंद झाली ती बी ची ती बुडून गेली फरार झाली
अहो पण कंपनी बंद झाली तुम्हाला कळत नाही का? एवढं लोकांचं कर्ज करून ठेवलंय कुठून आणून द्यायचे पैसे? माझा पण जो पगार होता तो तुमच्याकडे होता- देत होते मी. कुठून द्यायचे आता मी त्या- त्यांना पैसे?
काहीतरी मार्ग काढावा लागेल
काय मार्ग काढायचा? कोणाला फोन करायचा आणि कोणाला? बघा तुमच्या भावाला लावून. देतोय का पैसे?
बघतो फोन लावून बघतो भावाला
काय फोन लावून बघतो? देणार आहे का तो? आता एवढी माणसं आता वीस पंचवीस लाख रुपये झाले तर ती अं, ती शेती पण विकून टाकली तुम्ही.
लावून थांब मी भावाला फोन लावतो
भावाला फोन लावितो.
लागला फोन हॅलो
हा बोल ना
कुठे दादा
काय इकडं रानात
जरा अडचण होती रे मला
काय झालं
कंपनी बंद झाली आणि ते सिस्टीम मध्ये पैसे गुंतवले होते ते पण फरार झाले कुठं पैसे बुडले ते
कशाला झक मारली तिथं
आता वाटत होतं पैसे भेटत होते मग मी जास्त गुंतवत राहिलो आधी पासून.
तर मला शेतीला पैसे नाही तो बोल चल.
कट केला दादाने कट केला दादाने फोन.
काय झालं? कट केला ना? मग आता काय करायचं?
तो माहेरच्याला मग फोन ना.
माझ्या माहेरचे नाही देणार. इथून मागं पण दिले होते, घर बांधायलाच त्यांनी पैसे दिले होते, गाडी घ्यायला दिले, तर त- अजून तुम्हाला गाडीचा एक हप्ता राहिलाय, तो पण भरणं व्हाय नाही, आणि वरतून एवढं मोठं कर्ज करून ठेवलंय.
काहीतरी कर मग मागून तर बघ ना.
बघते मी आता माझी मैत्रीण आहे तिच्याकडे जाते बघते काय म्हणते ती कॉलेजची मैत्रीण आहे चला
चल मी पण येतो. जाऊ मग आपण दोघं.
हे बघा पप्पा अं, मला थोडे पैसे पाहिजे होते.
थोडे म्हणजे
थोडे म्हणजे अं, पाच दहा लाख रुपये.
तेवढेच वय मग ते बागतंय का तेवढे
हा. अहो लागले तर अजून घेईन पण आता तेवढे तर देताल ना.
अरे लाख दोन लाख रुपये जास्त नाही द- the- बारा नाही पर तो काय काय केलंय असं असं काय केलंय नेमकं
आई खरंच बाप असावा तर तुमच्यासारखा. अहो ते काही नाही.
काय हो? कम आली?
मी वय मी मी आताच आले.
अरे य- तू आता तिकडे गुरांना खायला टाकाय गेली ना तेव्हा तू तिकडे गेली ही इथं आली
हा. हा होय.
हा.
हा
अगं बाई, काय झालं? कमून आली?
काय तरी ते अं, तिला पैसे लागत आहेत
हा पाच दहा लाख रुपये लागतील.
पैसे? मग द्या ना.
आ, तिला म्हणलं बारा नाही एवढं काय काळजी करते तेव्हा?
हा.
पण कि-
हा.
पण लागतात कशाला?
तिला म्हणलं तुला हा ही महत्वाचं आहे ना
ते अं, दिवाळीची शॉपिंग पण करायची होती आणि अं, म्हटलं काहीतरी घ्यावं आता नवीन.
लागतात कशाला? हा. दिवाळीच्या शॉपिंगला एवढे?
अगं ऐक ना तू काहीतरी घ्यावं म्हटलं इन्व्हेस्ट करावं कशात हा इन्व्हेस्ट करावं कशात तरी म्हणून हा त्याच्यामुळे म्हटलं की मग महागाव पैसे.
अच्छा हा सोन्याचं काही करायचंय का? हा हा मग देऊन टाकाव.
म्हणजे तुझ्याकडे काय येत ना ब- काही का इकूनच न्यायचे सगळे
काय?
अगं तुझ्याकडे काही पैसे असतील ना? का इकडूनच न्यायचे सगळे?
थोडे आहेत अं, थोडे आहे बर का पण तेवढे पुरत नाही ना म्हणून इकडून मागून घेते आणखीन.
बर चालतंय.
हा
बरं जाऊ दे तू लागत आहेत घेऊन जा मी
देतील ना मग ते.
हा
हा.
अं, काही ग- ग- घरात असते ना काही
काय
आहेत ना.
आणि मग काही फोन पे मारीन तुला तिथे गेल्यावर मला फोन कर
हा. सात आठ लाख रुपये आहे घरामध्ये ठेवलेले आहे.
मग तेवढी दे आता आणि दोन चार लाख रुपये मी काय
हा.
चालेल.
करतो
सात आठ लाख रुपये घरात आहे आणि दोन चार लाख रुपये आ?
स- तु- नमस्ते
काय ग आली बरं झालं.
तुम्ही लय लांब आज
नमस्ते दाजी.
काय चाललंय
काही नाही बरं आहे. तुझं काय चाललंय?
काय नाही बाई आलते म्हणलं
आणि कस काय तुला आमच्या गरिबांचं घर दिसलं?
आले
सर्व्हिस वाले कस काय आमच्या घरी आले नाही का?
आले बाई असं
हा बोल ना काय?
काय लय आज लय बऱ्याच दिवसातून चक्कर मारली तुम्ही
हा ना.
काही यावं नाही का म्हणलं चला
आणि तुम्ही तसं असं येतच नाही म्हणायला हीच येत
नाही नाही हा बरोबर.
काय काम कामामुळं काही वेळच नाही भेटत.
असते ना सारखी सारखी.
ऐक ना बाई
हा तुम्ही ड्युटीला आहेत ना?
हा तुम्ही कसं आता सर्व्हिसवाली माणसं आहे.
ऐक ना बाई अगं काय झालंय माहिती का आमच्या लय मोठं कर्ज झाले हा हम्म.
खर्च? हा आणि मग?
पैशाची गरज होती थोडी
आई ग आमच्यासारख्या गरिबांना पैसे मागते तू. अगं आम्ही जेव्हा शेण काढू तेव्हा हा.
आता हे आमचं कसं आहे तुम्हाला एक सांगू का आता तुम्ही आहे तर मैत्रिणी इथपर्यंत बरोबर आहे पण आम्ही शेतकरी माणसं हो आता तुम्ही सर्व्हिसवाली इथं
हा ना आमच्याकडे कुठून आले एवढे?
हम्म.
आणि तुमच्यावर जर कर्ज व्हायचं म्हणलं हो, तुम्ही असं असं मला बी बरोबर नाही वाटत ती पण चला
अहो, नोकरी गेली माझी आणि ती सिस्टम मध्ये पैसे होते त्यांचे गुंतवले होते मी.
हा
अं, पंचवीस लाख रुपये गुंतवले. ते अख्खे बुडले पैसे.
अहो सगळे श-
मग कल्याण झालं म्हणायचं तुमचं थोडक्यात
बापरे.
हा.
शेतीन ते सगळं गेलं आमचं
बरं तुझं काय
तिचं ठरलंय ना तिला बारा लाख रुपये देऊन टाकू. तिला काय दहाच लागत होते.
हा द्या जाऊ दे दे तिला.
ऐक.
ऐका ना आम्हाला पंचवीस लाख लागत होते.
पंचवीस लाख?
पण जेवढी मदत होईल तेवढी करा ना.
आज सध्या तरी नाही आहे का नाही हो? अजून आपल्या दुधाचे पैसे नाही आले ना?
आता आता हिला बी नाही ना. होईन पगार पगार होईन आता एवढ्यात.
परत आहे ना थोडं थोडं करून फेडून फेडू आम्ही महिन्याच्या महिन्याला तुमचे.
हा ना मला नोकरी आली पाहिजे.
अहो दाजी तुम्ही सर्व्हिस वाले माणसं आहे नोकरीवाले माणसं आहे आमच्यासारख्या गरीब माणसांना तुम्ही पैसे मागताय तुम्हाला बरं वाटतं का?
आता तसं बी आता तुम्हाला आणि तुम्ही म्हणतात माझी नोकरी बी गेली.
नोकरी भेटेल परत ना मला पण भेटेल मग थोडा वेळ जाईल.
हा म्हणजे बेट बेटन बेटन तवा बेटन.
आणि आपली ऐपत पण नाही लायकी पण नाही यांना एवढे पैसे द्यायची हो.
नाही नाही आम- आपल्यासारखेच काय हो.
हे नोकरीवाले
अहो असं काय
मी काय म्हणते पप्पा
माणसं आहे.
हा.
बोलते बघ ना काहीतरी कर ना.
अं, मी काय म्हणते आप आपल्या दारात भिकारी आला तरी आपण त्याला मदत करतोच ना.
अगं बाळा हो पण हे सर्व्हिस वाले माणसं आहेत.
अरे दोन्ही बी आहेत ना ही सर्व्हिसला होत.
सर्व्हिस वाले आहेत.
आता ते चालू दुटीला असते ना आता यांची गेली इथपर्यंत ठीक आहे.
हो. आणि माझ्यापेक्षा हायफाय राहते ती. मी शेण काढते तुला कळतं का?
बरोबर आहे. हम्म कळतंय ना.
मग?
बघ ना काहीतरी करा ना प्लीज.
आता हे बघ आमची तर लायकी नाही तुझ्या पुढं पण बोलायची पण बर का. पण जर जमलं तर मग देऊन टाकतील हे.
अहो तुम्हाला आठवतंय का तुम्ही एक वेळेस आलता ही गोठ्यात होती त्यावेळेस?
हा आठवते ना.
बरोबर आहे ना? तुम्ही सर्व्हिसवाले आहेत ना?
हा बोलत होते.
तुम्ही बोलत होत्या ना बरोबर? मग आज काय मी मी काय सांगितलं होतं तुम्हाला पलटी होती हा?
तिने त्या टाइमला माझी लायकी काढली होती.
हा तुला तर म्हणत होती तू काय लायकी असली काम करायची
आता तू काढ मम्मी लायकी.
नाही माझ्या नाही तिला पटत ते.
असं तसं.
अहो चुकलं ना माझं प्लीज बघ ना वैशू प्लीज ग लय गुतले ग.
आता काय झालंय आमच्या बंगल्याच काम चालू आहे. कोटभर रुपयाचा बंगला आहे तो. बरं त्याच्यातून जर उरली तर तुमचं नक्की काम करेल.
बघा ना काहीतरी अहो ते सरपंच आणि ते आले होते दारात पैशाला.
पाहून हात जोडतो तुमच्या पुढं. एवढंच मदत करा फक्त. एक रुपये ठेवा.
काय हरकत आता शेवटी आता तुम्हाला एक सांगतो.
ओ ऐका ना.
मी काय म्हणते
आता तुमचा आणि माझा पहिलाच प- म्हणजे समजा पहिल्याच वे- वेळेस गाठ होती. ह्यांनी एवढा तुमच्या मंडळीने पान उतारा केला होता शेतकरी हिनी शेतकरी नवरा केला म्हणून.
हम्म.
आता शेवटी तुम्ही नोकरीला होते त्या नोकरीला येत गर्व आहे त्यांना.
नाही, तिला थोडा नोकरीचा नोकरीचा थोडा attitude आहे
म्हणजे होताच म्हणायचं ना आज बी असू शकतो. पण तरी तरी सुद्धा आता तुमच्या तुमच्या शब्दावर तुम्हाला किती लागत आहेत म- या उद्या या परवा या तुम्हाला पैसे देतो.
आणि मला पण म्हणत होती तिच्यापेक्षा मला पगार कमी आहे ना तर ती मला काय म्हणून
काय काळजी करू नका कोणाचं असते आणि त्यांना फक्त वायदा करा गेल्या म्हणा दोन दिवसात तुमचे पैसे पोहोच होते.
ठीक आहे ठीक
काय अडचण नाही करतो ऍडजस्ट मी.
तुझ्या अशा वागण्यामुळे कोणाला कमी नसतं लेखायचं. शेतकरी जरी असले
अहो माझी मैत्रीण आहे मी घेऊन आले तुम्हाला.
मग ते पाहुणं म्हणतात ना तू काहीतरी बोलली.
नाही काय होतं आता त्या लय लय हवेत होते त्या.
धनी बी मला कायमच पगार पण तुम्हाला कमी आहे. मला सुद्धा कायमच पगार कमी आहे तुमचा. माझ्यापेक्षा पगार कमी आहे तुम्हाला.
अहो
मी काय म्हणते बाबा ते अं, मला तुम्ही ते पैसे देणार होते ना ते ह्यांनाच देऊन टाका.
हा.
अगं ऐक तुझे पैसे साईडला काढून ठेवलेले आहे आणि त्यांना पण पैसे देणारच आहे. पण काय झालं माहिती का? तुला खरं सांगू का? हिने नाही एवढा ऍटिट्यूड दाखवला होता मी शेण काढत होते एवढा ऍटिट्यूड दाखवला होता लय ऍटिट्यूड दाखवला होता. म्हणून बाबांना राग आला होता म्हणून बाबा तसे बोलले.
काय नाही देतो त्यांना देईन.
हो.
तुला बी नाही आणि त्यांना बी देतो.
जा कपाटात ठेवलेले तुला लागत असेल तर घेऊन जा.
चालेल. हो.
आणि अं, तुम्हाला आहे ना संध्याकाळी हे पैसे देतील.
लय उपकार.
संध्याकाळी किंवा प- उ- उद्या सकाळी अकराच्या पुढे कधी या पैसे देऊन टाक काय ना
हा. चालतंय.
चल येऊ का?
काय
हो.
चला हा ओके धन्यवाद.
बिंदास राहा काय नाही तो हा काय नाही काय नाही उपकारच काय नाही पण काय करा फक्त नेतान तसे वेळेच्या
लय उपकार झाले तुमचे. खरंच एवढे. महिन्या महिन्याला तुम्हाला
आणि हा दाजी बायकोला एवढं शिकून ठेवा की नोकरीचा घमंड दाखवणे ना उपयोगाचं नाही काही.
वेळेला आणून द्या बस एवढंच प- उपकार करा.
आता तुमचीच मैत्रीण तुम्हीच सांगा मी तर सांगून दमलोय.
हा नाही मी तर सांगनच म्हणायला पण तुम्ही पण सांगा.
हम्म, हम्म.
या मग.
ठीक आहे.
ही अशी पद्धत होती आणि तुला बी नोकरीवाला जर भेटला असता ना तर तुझी बी हीच पद्धत झाली असती आणि न नशीब तुला माझ्यासारखा भेटला ही मोठं नशीब मान नाही तर तुझ्याच ब- अरे पण एक काम कर ती मशीन शेण काढणारच आहे आता तू दोघं जाणार आहे तिकडं नशीब असे नवरा मिळाला ना त्याला बी नशीब लागत एवढं सोपं नाही चला हा आलो आलो हा बदली तो.
झालं मला लेक्चर चालू झालं ना? हा ना? जा कपडे बदलून या म्हशी स्कॅन काढायचंय. हा. हा हा हा. या कपडे बदलून या. म्हशी स्कॅन काढायचंय. चला लवकर.